नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक छोटासा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आता बंद झाली का? कारण की भरपूर दिवस झाले नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आलेला नाही, पाचवा सुद्धा हप्ता आलेला नाही. कारण की बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे, आता 4-5 महिने झाले नमो शेतकरी योजनेचा हप्ता आला नाही. PM किसान योजनेचा 17वा हप्ता वितरित झाला, त्यानंतर जवळपास 2 महिने उलटून गेले, नमो शेतकरी योजनेचा चौथा किंवा पाचवा सुद्धा हप्ता आलेला नाही. आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये साहजिकच एक प्रश्न येतो, म्हणजे आता नमो शेतकरी योजना बंद झाली का? तर शेतकरी मित्रांनो, जर नमो शेतकरी योजना बंद झाली का नाही झाली हे सुद्धा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर नमो शेतकरी योजना सुरू असेल तर त्या नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी येणार, पाचवा हप्ता कधी येणार, याचबरोबर कोणते शेतकरी यासाठी पात्र असणार, कोणते शेतकऱ्यांना कामं करायचे पुढील हप्ते येण्याकरिता, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात छोटासा आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासून जे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास 90,50,000 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. परंतु त्याच्या अगोदर मी तुम्हाला सर्वप्रथम सांगू इच्छितो की नमो शेतकरी योजना अद्याप बंद झालेली नाही. बहुतांश शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारला जातो आहे की नमो शेतकरी योजना बंद झाली का, किंवा बहुतांश शेतकरी म्हणत आहेत की आता नमो शेतकरी योजनेचं काही खरं नाही, ती योजना बंद झाली. परंतु नमो शेतकरी योजना अद्यापही बंद झाली नाही आणि नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता म्हणजे चौथा हप्ता वितरण करण्याकरिता विलंब लागला. याचं कारण म्हणजे लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत राज्य शासन व्यस्त असल्यामुळे, त्या सर्व कामामुळे व्यस्त असल्यामुळे, निधीची तरतूद करण्यामध्ये व्यस्त असल्यामुळे किंवा कार्यक्रम घेत असल्यामुळे नमो शेतकरी योजनेकडे शासनाचं दुर्लक्ष झालं असावं असं मला वाटतं. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता 15 ऑगस्ट रोजी येणार होता अशी सूत्रांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली होती. परंतु 14-15 ऑगस्टला जवळपास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते आले, त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित होऊ शकला नाही. परंतु आता नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कधी वितरित होईल, चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता येईल का, येणार तर कधी येणार, कोणत्या तारखेला येणार आणि दोन्ही हप्त्यासाठी चौथ्या आणि पाचव्या हप्त्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार, याच विषयावर आपण पुढे 5 मिनिटाच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता वितरित करून भरपूर दिवस झालेले आहेत. आता शक्यता होती की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता प्रधानमंत्री PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याबरोबर येईल, कारण की PM किसान योजनेचा 17वा हप्ता <coughs> वितरित होऊन 2 महिने पूर्ण झालेले आहेत आणि अशी शक्यता वर्तवण्यात येत होती की 17व्या हप्त्याबरोबर चौथा सुद्धा हप्ता येईल, परंतु तसं काही झालं नाही. परंतु आता नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता दिला जाऊ शकतो, परंतु यासाठी एक मोठी तरतूद करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी मित्रांनो, मागे जे काय आपल्या राज्याचं पावसाळी अधिवेशन झालं आणि पावसाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता 1800 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा निधी जवळपास जे काही मध्यवर्ती बँक अकाउंट असतं, जे काही सेंट्रलाइज बँक अकाउंट असतं, त्या बँकेमध्ये अद्यापही ट्रान्सफर करण्यात आलेला नाही. आणि त्या बँकेच्या माध्यमातून ज्यावेळेस त्या बँकेमध्ये जे काही मंजुरी देण्यात येईल, ट्रान्सफर करण्यात येईल तो निधी, त्या निधी ट्रान्सफर केल्याच्या नंतर थेट शेतकऱ्यांच्या DBT मध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे, थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये चौथ्या हप्त्याचं वितरण होईल. परंतु मित्रांनो, चौथ्या हप्त्याकरिता 1800 कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी मंजूर झालेला आहे आणि नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता 90,50,000 शेतकरी पात्र झाले आहेत. मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली की नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्यासाठी राज्यातील जवळपास 85 लाख शेतकरी पात्र झालेले होते, परंतु आता पाचव्या आणि चौथ्या आणि पाचव्या हप्त्याकरिता 90,50,000 शेतकरी पात्र झाले आहेत. म्हणजे 4.5 लाख आणखी शेतकरी याच्यासाठी वाढवण्यात आलेले. काही शेतकऱ्यांच्या त्रुट्या होत्या, त्या त्रुट्या राज्य शासनाच्या माध्यमातून दुरुस्त करून त्या शेतकऱ्यांना आता पात्र करण्यात आलेले. त्यामुळे 4.5 लाख शेतकरी बांधव अजून नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ झालेली आहे आणि एकूण नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता 1800 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, आता राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता सुद्धा दिला जाऊ शकतो. पाचव्या हप्ते सुद्धा तयारी केली जाऊ शकते, कारण की आता लोकसभेमध्ये लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी तसं झालेलं होतं की दुसऱ्या आणि तिसरा हप्ता एकत्र दिला होता. त्यामुळे मित्रांनो, चौथ्या हप्त्याचा कालावधी जून जुलैमध्ये संपला आणि हे पाचव्या हप्त्याचा कालावधी म्हणजे ऑगस्ट महिना सुरू झालेला आहे. आणि आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता पाहता राज्य शासनाच्या माध्यमातून विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता म्हणजे 2 हप्ते एकत्र नमो शेतकरी योजनेचे दिले जाऊ शकतात. कारण की सरकारला माहिती आहे की जे काही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या चालू सरकारवर रोष व्यक्त केला होता शेतकऱ्यांनी आणि हा रोष कुठेतरी जर कमी करायचा असेल, शेतकऱ्याची मतं जर वळवायची असेल तर या सरकारला हे दोन्ही हप्ते देणं गरजेचं आहे आणि हे सरकार देईल सुद्धा. परंतु शेतकऱ्यांचा रोष ज्या लोकसभेमध्ये पाहायला मिळाला तेवढा रोष कमी व्हावा असं सरकारला वाटतं. त्यामुळे नमो शेतकरी योजना ही मागे रोखून ठेवली असावी, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रोखून ठेवली असावी असं मला वाटतंय. आणि मित्रांनो, जी काही विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे त्याच्यानुसार तर असं दिसतं की नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते म्हणजेच चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र दिला जाणार आहे आणि त्या हप्त्या वितरणाची तयारी सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. आणि मित्रांनो, मी आता मागे व्हिडिओ टाकले होते की नमो शेतकरी योजनेचे हप्ते या तारखेला त्या तारखेला, परंतु मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे हप्ते थांबण्याचं कारण म्हणजे एकमेव कारण म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि ह्या योजनेसाठी मोठ्या निधीची तरतूद झाली. मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जवळपास 1.5 कोटी महिला पात्र होणार आहेत. जवळपास त्याच्यापैकी 1 कोटी महिलांच्या बँक खात्यामध्ये 3-3 हजार रुपये म्हणजे दोन हप्त्याचे 3,000 रुपये ट्रान्सफर करण्यात आले. त्यामुळे नमो शेतकरी योजनेसाठी थोडा शासनाला विलंब लागला अशी सूत्राच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. परंतु येणाऱ्या या ऑगस्ट महिन्यामध्ये 31 ऑगस्टपर्यंत नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता चौथा हप्ता वितरित होऊ शकतो आणि जर चौथा हप्ता जर या महिन्यात वितरित नाही झाला तर पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते 100% कन्फर्मली येऊ शकतात. म्हणजे चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता म्हणजे असे 4,000 रुपये येऊ शकतात, कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून पाचव्या हप्त्यासाठी सुद्धा निधीची तरतूद केली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता हे तुम्हाला जर चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र यायचा असेल किंवा जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेसाठी जर पात्र व्हायचं असेल किंवा पुढे बी पात्र व्हायचं असेल, PM किसानसाठी जर पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला 3 कामं करणे अत्यंत गरजेचे आहे. ते 3 कामं म्हणजे पहिलं म्हणजे लँड सीडिंग. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या वेळोवेळी सांगतो आहे की तुम्हाला लँड सीडिंग तुम्हाला यस असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर तुमच्या आधारला बँक खाता लिंक असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर PM किसान योजनेची eKYC करणे अत्यंत बंधनकारक आहे आणि ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि हे तिन्ही जर तुमचे यस असतील तर तुम्हाला नमो शेतकरी योजना व PM किसान योजना येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, स्वतः शासन सुद्धा रोखू शकत नाही. याचबरोबर मित्रांनो, आता हे तर 3 कामं जर तुम्ही याच्यापैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला नमो शेतकरी किंवा PM किसान योजनेपासून वंचित ठेवलं जाऊ शकतं, कारण की या योजनेचा जे काही GR आहे, GR मध्ये असं लिहिलेलं आहे की ते 3 जर कामामध्ये जर तुम्ही एक जरी नो असेल तर तुम्हाला लाभापासून वंचित राहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंदर्भात छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की शेतकऱ्यांच्या कमेंट येत होतं की दादा नमो शेतकरी योजना बंद झाली की काय, भरपूर दिवस झाले नमो शेतकरी योजनेचा हप्ता आला नाही. त्या संदर्भात शेतकऱ्यांना ही माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे की नमो शेतकरी योजना अद्यापर्यंत बंद झाली नाही, ती सुद्धा योजना चालूच आहे. परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे या योजनेच्या पुढच्या हप्त्यासाठी विलंब झाला. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.